पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. हे कीर्तनाच्या शेवटी म्हणलंच जातं, एवढा मान तुकाराम महाराजांना आहे. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराजांना 7 अपत्य झाली, म्हणजे 7 मुले आणि मुलं होती. ते जाणण्यासाठी हा व्हिडिओ आपण पहा. एका आईनं मुलाला घडवावं कसं, पिता नसताना सुद्धा बघा, त्याचं रहस्य या व्हिडिओमधून पाहणार आहोत. कारण बांधवांनो, जो 7वा मुलगा आहे संत तुकाराम महाराजांचा, संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेले त्यावेळेला हे मूल आईच्या गर्भामध्ये होतं. जिजाई मुन्नी या मुलांना कसं घडवलं, या शेवटच्या मुलाला, आणि प्रति तुकाराम महाराज कसं तयार केलं, संत तुकाराम महाराजांचं स्वप्न या 7व्या मुलानं पूर्ण केलं. त्यासाठी व्हिडिओ आपला पाहावयाचा आहे. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. बांधवांनो, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पहिल्या पत्नीचं नाव होतं रुक्मिणी माता. या रुक्मिणी मातेला पहिला मुलगा झाला, त्याचं नाव संताजी ठेवण्यात आलं. परंतु बांधवांनो, रुक्मिणी मातेला दम्याचा आजार होता. संत तुकाराम महाराजांच्या पत्नीनं सांगितलं की माझं आयुष्य थोडं राहिलंय, तुम्ही दुसरं लग्न करा. संत तुकाराम महाराज त्यावेळेला ऐकत नव्हते बघा, परंतु रुक्मिणी मातेनं सांगितलं की तुम्ही लग्नच करा दुसरं. हट्ट केला, तुमचं पुढं काय होणार, तुम्हाला भाकरी तुकडा कोण घालणार. आणि त्यावेळेला संत तुकाराम महाराजांनी पुण्यातील आप्पाजी गुळवे यांची सुंदर अशी मुलगी, संस्कार असलेली जिजाई यांच्याबरोबर संत तुकाराम महाराजांचा विवाह झाला. आणि नंतर पुढे बांधवांनो, जी पहिली पत्नी आहे रुक्मिणी यांना दम्याचा आजार असल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. आणि नंतर पुढे जो मुलगा पहिला होता संताजी, त्याचा सुद्धा मृत्यू झाला. पुढे बांधवांनो, जिजाई होती या आपल्या पत्नीला संत तुकाराम महाराज अगदी आवडीनं प्रेमानं आवली म्हणायची. आणि याच आवली मातेला पहिला मुलगा झाला, त्याचं नाव महादेव ठेवण्यात आलं. दुसरा मुलगा झाला, त्याचं नाव विठोबा ठेवण्यात आलं. आणि तिसरी मुलगी झाली, तिचं नाव काशी ठेवण्यात आलं. चौथ्या मुलीचं नाव भागीरथी ठेवण्यात आलं. पाचव्या मुलीचं नाव गंगा ठेवण्यात आलं. तर बांधवांनो, सातवा जो मुलगा आहे संत तुकाराम महाराजांचा, तो आईच्या गर्भात होता आणि त्याच वेळेस संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेले. अखंड सृष्टीचे मालक भगवान विष्णुदेव देहूमध्ये आले आणि संत तुकाराम महाराजांना वैकुंठाला घेऊन गेले बघा. त्याच वेळेस बांधवांनो, आईच्या गर्भात जो मुलगा होता जिजाईच्या मुलगा नंतर झाला बघा. म्हणजे तुकाराम महाराज वैकुंठाला गेल्यानंतर त्या मुलाचं नाव नारायण ठेवण्यात आलं. नारायण महाराज, आपण पहा त्यांचा इतिहास. एका आईनं मुलाला घडवावं कसं बांधवांनो, या नारायण मुलानं म्हणजे महाराजांनी बघा आपल्या पित्याला पाहिलं सुद्धा नव्हतं. आपला पित्याचा चेहरा कसा आहे तो सुद्धा पाहिलेला नव्हता. तुकाराम महाराजांच्या पत्नीनं की बाबा तुझा पिता कसा होता, अखंड सृष्टी जगद्गुरु म्हणते त्यांना संत तुकाराम महाराजांना. बघा त्यांचं कार्य काय त्यांनी केलं आणि पुढं त्यांना काय कार्य करायचं होतं हे आपल्या मुलाला शिकवलं. आणि बांधवांनो, नारायण महाराज संत तुकाराम महाराजांसारखंच बघा पुढं कार्य करू लागले. अफाट कार्य त्यांनी केलं. संत ज्ञानेश्वर माऊलीनंतर त्यांच्या पादुका आणि संत तुकाराम महाराजांच्या पादुका म्हणजे हा पालखी सोहळा चालवण्याचं काम नारायण महाराजांनी पुढं केलं बघा उत्तमरित्या. आणि विशेष सांगायचं म्हणलं बांधवांनो तर संत तुकारामांची मुलगी भागीरथी आजही बांधवांनो देहूच्या जवळ येलवाडी नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये गाडी कुटुंब राहतं. आजही त्या ठिकाणी पुरावा आहे बांधवांनो. आणि त्याच गावामध्ये ज्या वेळेला संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेलते ना त्यावेळेला आपली मुलगी भागीरथी त्या ठिकाणी नव्हती. आणि बांधवांनो, भागीरथीला भेटण्यासाठी त्या गावामध्ये संत तुकाराम महाराज वैकुंठाहून परत आलते. बघा ही खरी परिस्थिती आणि खरा इतिहास. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचं या पृथ्वी तलावर आयुष्य फक्त 42 वर्षाचं, परंतु या 42 वर्षाच्या काळामध्ये संपूर्ण या जीवासाठी जीवन जगावं कसं यासाठी संत तुकाराम महाराजांनी अभंगाच्या माध्यमातून जी गाथा लिहून ठेवली बांधवांनो, अमृताचा ठेवा आपल्यासाठी या ठिकाणी ठेवला. कुठलीही जातपात न मानता एक साध्या सोप्या भाषेत लिहून ठेवल्या अभंगेत बघा की देवापर्यंत पोचावं कसं आणि देव आहे का नाही याचा पुरावा संत तुकाराम महाराजांनी ठेवला बघा. म्हणून बांधवांनो, संसार म्हणजे केवळ पैसा नाही बघा, संसारामध्ये काय लागतं आणि संसार करावा कसा हे संत तुकाराम महाराजांच्याकडून शिक. म्हणून बांधवांनो, आजही संत तुकाराम महाराजांचे घराणे मोरे बघा. या मोरे घराण्यामध्ये तुकाराम हे नाव कुठल्याही मुलाचं ठेवत नाही का? तर बांधवांनो, संत तुकाराम महाराज जगद्गुरु होते. संत तुकाराम महाराजांच्या सारखा मुलगा परत होणे नाही. परत होतील का संत तुकाराम महाराज? म्हणून बांधवांनो, त्या घरामध्ये आजही कुणा तुकाराम हे नाव कुठल्याही मुलाचं ठेवत नाही, रहस्य आहे बांधवांनो. म्हणून बांधवांना आपल्या मुलाबाळांना संत तुकाराम महाराजांच्या विषयी नक्की सांगा. हा व्हिडिओ पाहून त्यांना अपत्य किती होती त्यांच्याविषयी ही जी खरी माहिती आपल्या मुलाबाळांना नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. महाराजांच्याबद्दल अभिमान असेल तर नक्की शेअर करा आणि नक्की पहा. आपण कुठल्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या आपल्या मायभूमी म्हणजे त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या गावाचा प्रचार होईल बघा. स्वर्गाहूनही सुंदर भूमी असते आपण राहतो ती. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी असे एक कमेंट नक्की द्या, विसरू नका. जय हिंद, जय भारत.